नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अश्विनीज किचन या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काय असतं की बऱ्याच जणांना भाकरी ही अजिबात आवडत नाही. तर लहान मुलांपासून ते ज्यांना भाकरी आवडत नाही त्यांच्यासाठी ही खास अशी एक मी ट्रिक घेऊन आलेली आहे, ज्या पद्धतीने ही तुम्ही भाकरी करून बघाल पण समोरचाही अगदी आनंदाने आणि आवडीने खाईल. तर काय करायचं आहे, आज आपण बनवणार आहोत ज्वारीचे फुलके. तर काय करायचं आहे, एका कढईमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यात चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल ॲड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अंदाजे याच्यामध्ये मी पीठ टाकून घेतलं होतं ज्वारीचं आणि लाटण्याच्या सहाय्याने त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक 10 मिनटं त्याला वाफ द्यायची आहे. त्याच्यानंतर हे मिश्रण थोडंसं गार झालं की आपल्याला एका मोठ्या परातीत किंवा ताटामध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि छान जसं भाकरीचं पीठ मळतो ना त्याचनुसार हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ जर सैल झालं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही आवश्यकतेनुसार पीठ ॲड करू शकता आणि जर पीठ थोडं कोरडं झालं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी ॲड करून त्याचा जसा कणकेचा गोळा आपण मळतो ना बस त्याच पद्धतीने आपल्याला हा भाकरीचाही गोळा मळून घ्यायचा आहे. तर बघू शकता पिठाला थोडंसं तेल लावून घ्या, जेणेकरून जी भाकरी आहे ती आपण सहजतेने लाटू शकतो. तर चला आता आपण भाकरी करून घेऊया, म्हणजे भाकरीच नाही तर त्याला आपण ज्वारीचा फुलका हे नाव देऊया. तर जे पोळीचा आपण जेवढा गोळा घेतो ना तर तेवढाच छोटासा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. ज्वारीच्याच पिठामध्ये त्याला डीप करून घ्यायचा आणि अगदी हलक्या हाताने लाटण्याच्या सहाय्याने त्याला लाटून घ्यायचं आहे. तर हा जो फुलका आहे हा लाटताना अगदी हळूवारपणे लाटा, नाही तर तो आपलं जे पोळपाट आहे त्याला चिकटू शकतो आणि मग तुटू शकतो. तर अगदी हलक्या हाताने छान असं आपल्याला फुलका आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर हे फुलके तुम्ही दोन पद्धतीने शेकू शकता, तर त्या दोघी पद्धती आज मी तुम्हाला ते दाखवणार आहे. त्याचबरोबर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच जर नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासोबत ट्राय करत असते त्या तुम्हाला बघता येतील. तर छान पातळ पोळीसारखा पातळ असा छान हा ज्वारीचा फुलका लाटून तयार झाला होता. तर मग सुरुवातीला तर मंद आचेवरती त्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर ज्वारीच्या पिठामध्ये अशी लवचिकता नसते, त्याच्यामुळे ज्यानुसार आपण भाकरी शेकतो तसंच याला थोडंसं वरतून पाणी लावून घ्या, म्हणजेच हा जो फुलका आहे तर शेकताना त्याला चिरा पडणार नाहीत. आणि जेव्हा आपण याला गॅसवरती शेकू त्यावेळेस तो फुलक्यासारखा छान असा फुगून येईल.
तर सुरुवातीला एक बाजू थोडीशी भाजून घ्यायची आहे, त्याच्यानंतर उलटून आपल्याला दुसरी बाजू छान शेकून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता, मी गॅसवरती जेव्हा फुलका टाकला तर अगदी पोळीसारखा झाला, अगदी मऊ लुसलुसीत होतो. तर नक्की ट्राय करून बघा, लहान मुलंही आवडीने खातील किंवा ज्यांना भाकरी आवडत नाही त्यांच्यासाठी पण हा एक उत्तम पर्याय आहे. नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.